शुभ सकाळ सगळ्यांना. आजचा दिवस तुम्हाला खूप छान जावो, आनंदात जावो ही मी प्रभूचरणी प्रार्थना करते आणि प्रजासत्ताक दिनाच्या तुम्हाला सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तर आज आहे सव्वीस जानेवारी आणि सव्वीस जानेवारी म्हणजेच रिपब्लिक डे आणि प्रजासत्ताक दिवस. तर आज आमच्या सोसायटीमध्ये पण काही ध्वजारोहणाचा कार्यक्रम होता आणि तिथं पण त्रिशाचा आज डान्स होता, तर तिथं आम्ही जाणार होतो. तर आज मी तुम्हाला एक थोडीशी छोटीशी माहिती सांगणार आहे की झेंडा फडकवणे आणि ध्वजारोहण याच्यामध्ये फरक काय असतो हे आपल्याला काही लोकांना माहिती नसतं. तर संपूर्ण आज प्रजासत्ताक दिनाची तयारी सुरू आहे आणि दरवर्षी आपण सव्वीस जानेवारी रोजी प्रजासत्ताक दिन मोठ्या जल्लोषात साजरा करत असतो. त्याचप्रमाणे यंदा आपण शहात्तरावा प्रजासत्ताक दिन साजरा करणार आहोत आणि हा आपल्या राज्यघटनेच्या गौरवाचा दिवस आहे आणि याच दिवशी लोकशाही राजवटीची स्थापनासुद्धा झाली होती. त्याचप्रमाणे आता झेंडा फडकवणे आणि ध्वजारोहणातील यातील फरक काय असतो हे आपल्यापैकी क्वचितच लोकांना माहिती असेल. तर या दोन्ही ठिकाणी भारताचा राष्ट्रीय ध्वज असलेल्या तिरंगाबद्दल सन्मान व्यक्त केला जातो, पण या प्रक्रियेचा आपण वेगवेगळ्या ठिकाणी म्हणजे वेगवेगळ्या ठिकाणी वापर केला जातो. आता बघा, स्वातंत्र्य दिन म्हणजे पंधरा ऑगस्टला तिरंगा ध्वज फडकवला जातो. यामध्ये ध्वज एका स्थितीमध्ये बांधलेला असतो. जो ध्वज असतो तो एका स्थितीमध्ये बांधला जातो आणि दोरीच्या मदतीने त्याला ध्वजस्तंभाच्या वरपर्यंत नेले जाते. तर झेंडा वर गेल्यानंतर दोरीच्या मदतीने तो फडकवला जातो आणि स्वतंत्र दिन हा आपल्या स्वातंत्र्याचा उत्सव आहे. त्या दिवशी मुख्य कार्यक्रमात पंतप्रधान ध्वज फडकवत असतात, कारण तो लोकांनी निवडलेला प्रतिनिधीचा सन्मान असतो. आणि तसेच प्रजासत्ताक दिन म्हणजे काय, तर सव्वीस जानेवारीला ध्वजारोहण केले जाते. या प्रक्रियेमध्ये काय केले जाते की झेंडा सुरुवातीपासूनच ध्वजस्तंभाच्या वरच्या भागाला बांधलेला असतो आणि राष्ट्रपती ती दोरी ओढत असतात आणि हा झेंडा हवेत फडकतो. त्या दिवशी दोरीने झेंडा वर नेण्याची गरज नसते. हे भारत देशात प्रजासत्ताक म्हणजे लोकशाही लागू झाल्याचं एक प्रतीक आहे सव्वीस जानेवारीला आणि त्यामुळेच त्या दिवशी राष्ट्रपती ध्वजारोहण करतात, कारण ते देशाचे घटनात्मक प्रमुखसुद्धा असतात. तर हाच एक फरक आहे की झेंडा फडकवण्यामध्ये आणि ध्वजारोहणामध्ये काय फरक आहे. एवढी मला जेवढी माहिती होती तेवढी मी तुम्हाला सांगितली. आणि इथं त्रिशाचा डान्स सुरू झालेला आहे. बघा, आपण घरी लावून राहून आपल्या लक्षात येत नाही नाही की आपण किती इथं सेफ आहोत, आपण आपल्या घरामध्ये किती सिक्युअर आहोत. तर एवढं सिक्युअर का आहोत आपण? कारण की आपल्या बाँड्रीवर आपले सैनिक एवढे आपल्यासाठी रक्षण करत असतात, एवढं ते त्यांचं काम करत असतात, त्यांच्या जीवाची पर्वा न करता ते एवढं छान काम करत असतात आणि ते काम करत असताना आपण घरामध्ये सेफ राहत असतो.
घरी
आलो आणि लगेच भाऊ पण आला होता, त्याचं काम होतं इकडं, तर तो पण आला होता आणि तो घरामध्ये आला म्हणजे खूप जास्त रोनक होऊन जाते घरामध्ये आल्यानंतर. तो एकदा आल्यानंतर एकदा गाणं लावतो, सॉन्ग लावतो आणि सगळ्यांनाच डान्स करायला लावतो. मुली पण खूप छान फ्रेश होऊन जातात तो आल्यानंतर.
आणि इथं ते अहिराणी खानदेशी गाण्यावर डान्स करत होते. तो आल्यानंतर पहिले खानदेशी सॉन्ग लावतो आणि सगळेजणी छानपैकी डान्स करतात, खूप छान फ्रेश होऊन जातात. आणि दीड वाजला होता, तर दीडनंतर सगळं घरातलं आवर आवरल्यानंतर मला नविकाला प्रिपेअर करायचं होतं. तर मी इथं नविकाला तयार तयारी करत होती नविकाची. आणि नविकाला प्रिपेअर होत असताना, तिची मेकअप करत असताना तिला खूप छान वाटतं, कारण की लहान मुलांना खूप जास्त मेकअपचं खूप जास्त अट्रॅक्शन असतं किंवा क्रेज असतं. तर ती म्हणत होती, मम्मा मला लिपस्टिक लाव, हे लाव, ते लाव. पण मी तिला जास्त काही खूप जास्त असं केलं नाही. पण त्यांच्या टीचरांनी सांगितलं होतं की थोडा जास्त मेकअप करा. म्हणजे तिचे तीन सॉन्ग होते, तीन परफॉर्मन्स होते आणि तीन परफॉर्मन्सला तिला तो मेकअप टिकून राहिला पाहिजे म्हणून त्यांनी जास्तच करायला लावला होता मेकअप ओव्हर. तर इथं नविका प्रिपेअर होत होती. मध्ये काहीतरी लागायचं, मध्येच काहीतरी नाटकं सुरू असतात तिचे. आणि इथं हे लावून दे, तिथं ते लावून दे, तिचं चालू होतं इथं. आता आम्हाला जायचं होतं आणि जात असताना हेच राहिलं, तेच राहिलं. तर इथं ती तयार झाली होती आणि ती मला म्हणत होती की माझे फोटो काढ, माझे व्हिडिओ काढ. आणि ऑलरेडी उशीर झाला होता आम्हाला, कारण सगळं घरातलं आवरल्यावर परत जाणं, परत तिकडनं रात्री येत असताना रात्रीच्या जेवणाची तयारी करून ठेवणं, असं सगळं, आणि आम्हाला यायला उशीर होणार होता रात्री. तर इथं ती खूप जास्त जाण्यासाठी किंवा डान्स करण्यासाठी खूप जास्त ती हे झाली होती, म्हणजे तिला करायचं होतं आणि जायचं होतं. तर खूप मोठ्या माणसा मुलांना कधी कधी मॅच्युरिटी खूप येऊन जाते आणि एवढी मॅच्युरिटी आली होती तिला तेवढ्या टायमामध्ये. इतर वेळेस खूप जास्त त्रास देत असतात, पण तेव्हा खूप जास्त छान वागत होती ती. आणि इथं आम्ही मॉलमध्ये एंट्री केली होती. चिंचवडच्या एल्प्रो मॉलला सव्वीस जानेवारीमुळे खूप छान डेकोरेट केलं होतं. मॉल खूप सुंदर दिसत होता. पूर्ण मॉलला त्यांनी डेकोरेट केलं होतं आणि खालीसुद्धा एक काहीतरी कार्यक्रम चालू होता खाली. आम्हाला ऑलरेडी उशीर झाल्यामुळे आम्ही तिथं जास्त थांबलो नाही. तर हे चालता चालताच मी थोडं एक शूट केलं आणि आम्ही नविकाच्या ऑडिटोरियममध्ये एंट्री केली होती. तर ऑडिटोरियममध्ये गेल्यानंतर त्यांनी असं वेलकमला हे ठेवलं होतं समोर आणि नविका तिला शो स्वतःला शोधत होती त्या पिक्चरमध्ये की मी कुठे आहे असं म्हणून. तर तिने ती म्हटली, मम्मा माझा एक फोटो काढ, एक व्हिडिओ काढ. तर अशा प्रकारे तिचा एक व्हिडिओ काढला आणि इथं आमदार किंवा नगर सेवक यांच्या एंट्रीसाठी त्यांचेच काही स्टुडंट इथं उभे होते, <clears throat> क्लासचे स्टुडंट. तर आतमध्ये आम्ही एंट्री केली, सगळे आले, गेस्ट वगैरे आले आणि मग तेव्हा दीपप्रज्वलन वगैरे सुरू झालं.
Thank you, thank you everyone. Please, chief guest be.
तर इथं नविकाच्या डान्सला पण सुरुवात झाली होती आणि राईट हँडकडनं, राईट हँडच्या बाजूने जी आहे ती नविका आहे आणि इथं पण नविकाचा सेकंड परफॉर्मन्स सुरू झाला होता. होले होले सॉन्गवर त्यांचा डान्स होता आणि इथं सॉन्गला मी आवाज देत होती, पण मला कॉपीराईट म्हणून लागत होतं यूट्यूबला गेल्यानंतर. तर कॉपीराईट येत असल्यामुळे मला व्हिडिओ हा सॉन्ग घेताच येत नव्हतं.
जिममध्ये पिंक कलरचा सिवलेस स्लीवचा ड्रेस घातलेला आहे, टॉप घातलेला आहे, ब्लॅक पॅन्ट. ती नविका आहे आणि छान परफॉर्मन्स केले. तिघंही परफॉर्मन्स खूप सुंदर झाले होते. आणि आजचा दिवस खूप जास्त एक्झर्शन किंवा हेक्टिकचा गेला, कारण सकाळी त्रिशाचा डान्स होता, त्याच्यानंतर दुपारी घरी आलो आणि मग नंतर परत जेवण, स्वयंपाक वगैरे सगळं घरातलं आवरल्यानंतर परत नविकाचं करायला गेलो. तो पूर्ण दिवस खूप हेक्टिक गेला, एक्झर्शनचा गेला. तर छान परफॉर्मन्स केले, तिघंही परफॉर्मन्स खूप सुंदर झाले. आणि हे केल्यामुळे मुलांना थोडं छोट्या छोट्या गोष्टी केल्यामुळे मुलांना कॉन्फिडन्स पण खूप छान येत असतो. किंवा मग कॉन्फिडन्सपेक्षा एक अकॅडमिक जरी त्यांच्यामध्ये चांगले स्किल असेल, एक म्हणजे अभ्यासातला एक जरी चांगला स्किल असेल, पण तरीसुद्धा मुलांना अदर ॲक्टिव्हिटीजमध्ये सुद्धा पार्टिसिपेट करायला पाहिजे, कारण की मुलांमध्ये कॉन्फिडन्स खूप येतो. नाहीतर असं नाही केलं तर त्यांना कॉन्फिडन्स एवढा येत नाही किंवा मग इतर टायमाला मुलं रडत असतात किंवा कन्फ्यूज होऊन जातात. तर नविकाने खूप छान केलं इथं. आणि इथं परत नविकाचा थर्ड परफॉर्मन्स सुरू झाला होता. तर परफॉर्मन्स थर्टी परफॉर्मन्स ठेवले होते त्यांनी. थर्टी परफॉर्म टोटल परफॉर्मन्स सगळ्यांचे मिळून, छोटे मोठे पूर्ण ग्रुपचे मिळून थर्टी परफॉर्मन्स होता. तर नविकाचा हा लास्ट परफॉर्मन्स होता आणि हा बेसिक किड्सचा परफॉर्मन्स असल्यामुळे तर हा थर्टी नंबरचा परफॉर्मन्स होता आणि खूप जास्त उशीर झाला होता. जवळजवळ टेन वाजले होते. तीन वाजेचा कार्यक्रम सुरू झाला आणि तीन तीन साडेतीन वाजेचा कार्यक्रम सुरू झाला आणि टेन वाजले होते. तर छान केला कार्यक्रम, खूप सुंदर कार्यक्रम झाला आणि सगळ्यांनी खूप छान डान्स केला. तर साडेदहा वाजले होते आणि साडेदहा वाजता हा कार्यक्रम संपला आणि आम्ही घरी यायला निघालो. तर अशा प्रकारे होता आजचा दिवस आणि खूप जास्त एक्झर्शन झाल्यासारखं वाटत होतं. सकाळी दुसऱ्या दिवशी मंडे होता आणि मंडेला परत मुलींची स्कूल होते. तर आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला? श्री स्वामी समर्थ. आणि अजूनपर्यंत माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.